आजची रेसिपी खूपच इझी आहे आणि कोणीही बनवू शकेल. कमी वेळात होणारी रेसिपी आहे. मकर संक्रांती स्पेशल आज मी जे दाखवणार आहे तिळगुळ वडी. मी इथे पाकातली वडी करून दाखवणार आहे. नमस्कार सर्वांना, मी आहे अर्पिता आणि माझ्या कुकिंग ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मकर संक्रांती, तिळगुळ वडी आणि थंडीचे दिवस हे ठरलेलंच आहे. थंडीच्या दिवसात तिळाचे पदार्थ खावेत आणि इथं मी एक वाटी होईल एवढे तीळ घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. तीळ तुम्ही पॉलिशचे घ्या नाहीतर बिना पॉलिशचे घ्या, दोन्हीही तिळाचे आपण वडी करू शकतो इझिली. आणि आता हे चांगले खरपूस होईपर्यंत असे भाजून घ्यायचे आहेत आणि एकसारखे लो फ्लेमवरतीच आपल्याला हे भाजायचे आहेत, करपू द्यायचे नाही आहेत आणि एकसारखं हलवत राहायचं आहे तिळांना. एकसारखं हलवल्यामुळे करपत नाहीत आणि एकसारखे असे छान खरपूस असे भाजतात आणि आपल्याला छान असं वास आला तीळ भाजलेल्याचा की ओळखायचं की तीळ चांगले भाजलेले आहेत. मी इथे फक्त तीळच घेतलेले आहेत, शेंगदाणेसुद्धा तुम्ही घालू शकता, एकदम छान लागतात शेंगदाणेसुद्धा भाजून थोडेसेच घालायचे आहेत. आणि आता हे तीळ चांगले खरपूस असे भाजलेले आहेत आणि हातावरती घेतल्यास पटकन असं पीठ होतं त्याचं, कुरकुरीत झालेले आहेत चांगले. आणि आता पॅनमधलं तीळ काढून मी याच्यामध्ये एक चमचा होईल एवढं तूप घेतलेलं आहे आणि तूप चांगलं मेल्ट झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी हा गूळ अर्धी वाटी तो घातलेला आहे. आता हा गूळ चांगला असं मेल्ट होण्यासाठी मी एक चमचा होईल एवढं पाणी घालणार आहे. पाण्यामुळे आपला गूळ पटकन असा पातळ होतो. तीळ आणि गुळाचं हे प्रमाण फिक्स आहे आणि तुम्ही दोन वाटी जर तीळ घेतला असाल तर आपल्याला एक वाटी गूळ घ्यायचा आहे आणि याच्यात थोडीशी वेलदोडे पावडर टेस्टसाठी, फ्लेवरसाठी घालायची आहे. अगदी पाव चमचा होईल एवढी वेलदोडे पावडर मी याच्यामध्ये घातलेली आहे. आणि हा गूळ चांगला असा फेसाळ झाला की ओळखायचं आपल्या हा पाक चांगला तयार आहे गुळाचा. आणि मी पाण्यामध्ये एक थेंब टाकून बघितलेला आहे आणि आता असा गोळा होऊन आला एक ठिकाणी की लगेच जेलीसारखं होतं गूळ आणि आपला हा गूळ चांगला मेल्ट झालेला आहे, चांगला पाक तयार झालेला आहे. आणि याच्यामध्येच तीळ घालून घेतलेले आहेत मी आणि हे चांगले हलवत राहायचं आहे आणि तोपर्यंत गॅस हा लो फ्लेमवरतीच ठेवायचा आहे आपल्याला. आणि पूर्ण तीळ ह्याच्यामध्ये मिक्स झाले की गॅस आपला ऑफ करून घ्यायचा आहे आणि हे लगेचच आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता या प्लेटला मी तेल लावलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता हे सगळं काढून घेतलेलं आहे. गरम असतानाच लगेचच ताटात हे काढून घ्यायचं आहे असं आणि लगेचच पसरून घ्यायचं आहे आणि याचे कापसुद्धा लगेचच करायचे आहेत आपल्याला. आणि एकदम इझी पद्धतीने मी सांगितलेले आहे, एकदम सगळ्यात सोपी अशी पद्धत आहे मी सांगितल्याप्रमाणे आणि कोणीही करू शकाल अशी ही तिळाची गुळाची वडी आहे. एकदम टेस्टी लागते आणि पटकन जळ बनणारी आहे. हा व्लॉग माझा तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि माझे व्हिडिओ शेअर करत नसाल तर नक्की शे शेअर करा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.